Nashik road railway station bus stand येथील गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांची पर्स व दागदागिने चोरी करणारी एक महिला आरोपीला पोलिसांनी मुद्देमालासह नाशिक रोड पोलिसांनी केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शोध पथकाचे अजय देशमुख, नाना पानसरे यांना बुरी मस्जिद समोर मालधक्का रोड, नाशिक रोड येथे पर्स व दागदागिने चोरी करणारी महिला संशयितरित्या फिरत असल्याची गोपनीय बातमी मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने बुरी मस्जिद समोर जाऊन महिला संशयितरित्या हालचाल करत असताना दिसून आली. संशयित आरती विनोद नानवटकर महिलेस पोलिसांनी उपस्थितीबाबत विचारपूस करता तिने प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. अधिक कसून विचारपूस करता तिने Nashik road railway station bus stand येथे बसमध्ये चढताना होणाऱ्या गर्दीचा फायदा घेऊन चढणाऱ्या प्रवाशांची पर्स, दागदागिने हे चोरी केल्याची कबुली दिली. महिलेची अंग झडती घेतली असता गुन्ह्यातील चोरी गेलेले दहा ग्रॅम सोने असे एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल तिच्या ताब्यातून जप्त करण्यात आला. चौकशीत नाशिक रोड पोलीस ठाण्यातील इतर गुन्हे उघडकीस आले आहेत. सदर गुन्ह्यात तिला अटक करण्यात आली असून पुढील तपास गायकवाड व खरे करीत आहे.
आमच्या पोलीस स्टेशनचे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार नाना पानसरे आणि अजय देशमुख या दोघांना एक माहिती प्राप्त झाली होती की Nashik road railway station bus stand आहे, तर त्या ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी काही महिला या प्रवाशांची पर्स चोरणे, दागदागिने चोरणे असं करत होती. तर अशा प्रकारची चोरी करणारी महिला संशयितरित्या नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत फिरते अशी माहिती प्राप्त झाली होती. त्यामुळे तात्काळ वकुनी श्री गिरी सर व इतर वरिष्ठांना तात्काळ करून माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार टेमगर आणि डीबी पथक आमचं त्या ठिकाणी गेले. तर त्या ठिकाणी माल धक्का रोड नुरी मस्जिदजवळ त्या ठिकाणी एक महिला ही त्या ठिकाणी संशयित हालचाली करताना मिळून आली. त्यावेळेस सदर महिला यास महिला अंमलदार यांच्या मदतीने व्यावसायिक कौशल्याचा वापर करून आम्ही तिला चौकशी केली. विचारपूस केल्यानंतर असं निष्पन्न झाले की सदर महिला ही Nashik road railway station bus stand या ठिकाणी वेळोवेळी ज्यावेळेस प्रवासी बसमध्ये बसण्याची घाई करत असतात त्यावेळेस गर्दीचा फायदा घेऊन त्या चोरी करत असतात. त्या चोरीमध्ये तर तर त्या ठिकाणी तिने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या हद्दीत तिथं चोरी केल्याचं तिने सांगितले. त्यावरती आम्ही अभिलेख तपासला, तसं त्याच पद्धतीने तिची झडती घेतली. त्या ठिकाणी तिच्या झडतीमध्ये आम्हाला जवळपास पंच्याऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल आम्हाला त्या ठिकाणी तिच्याकडनं जप्त करण्यात आलेला आहे. त्यावेळेस सदर महिला हिचं नाव आहे आरती विनोद नानवटकर, वय बत्तीस वर्ष, राहणार सोमवार बाजार, देवळालीगाव, नाशिक रोड असं आहे. तसंच नाशिक रोड पोलीस स्टेशनकडील गुन्हा क्रमांक दोनशे चार ऑब्लिक तेवीस तसेच गुन्हा क्रमांक दोनशे ऐंशी दोन हजार चोवीस हे दोन गुन्हे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली उघडकीस करण्यात आले आहेत.
सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी तसेच गुन्हे शोध पथकाचे विनय टेमगर, विष्णू गोसावी, संध्या कांबळे, नाना पानसरे, कल्पेश टेसवार, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, दत्ता वाजे, योगेश रानडे, पूजा आयरे, सुप्रिया विघे आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.